ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या मुख्यमंत्रीचा करायचं काय? देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. या ईव्हीएम सरकारचं करायचं काय? चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय.
मागे मागे.
आरोपीला फाशी.
थांबा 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 थांबा.
कल्याण पूर्वेत एक 13 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या प्रकरणात ठाकरे गट आक्रमक झाला असून आज ठाकरे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कोळसेवाडी येथील शिवसेना मध्यवर्ती शाखेपासून पोलीस ठाण्यापर्यंत निषेध मोर्चा काढला. यावेळी कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात घोषणाबाजी करत परिसरातील दारूचे अड्डे उद्ध्वस्त करावे, शहरात फिरणाऱ्या नशेखोरांवरती कारवाई करावी, त्याचबरोबर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात CCTV लावावे, नेहमी मुलींवरती अत्याचार करून मनोरुग्णाचे सर्टिफिकेट दाखवत न्यायालयातून सुटणाऱ्या आरोपींचे सर्टिफिकेटची चौकशी करावी, त्याचप्रमाणे त्यांना सर्टिफिकेट दिलेल्या डॉक्टरांची देखील चौकशी करावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
एक 13 वर्षाच्या निष्पाप मुलीचा एकदम निर्घृण हत्या आणि तिच्यावर अत्याचार करून हत्या केले, एक एकदम गलिच्छ कृत्य या कल्याणपूर्वेमध्ये झालेलं आहे. या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, कारण या कल्याणपूर्वमध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना होत आहेत, महिला असुरक्षित आहे, वारंवार होत आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकांनी तो मुद्दा घेतला होता की या ठिकाणी गुन्हेगारी वाढणार आहे, त्याचा प्रत्यय आता येतोय. या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. पोलीस प्रशासनाने चांगलं काम केलं, तात्काळ शिताफीनं त्या आरोपीला अटक केलेली आहे, म्हणून त्यांचं कौतुक करतो. परंतु शासन हे निष्क्रिय आहे आणि लोकांना न्याय देणार नाही, लोकांवर म्हणजे गुन्हेगारीमध्ये ढकलते, त्याचा मी निषेध करतो. आणि आज निवेदन देताना यापुढे अशा घटना घडणार नाहीत यासाठी CCTV जे महानगरपालिकेने प्रस्ताव केले आमच्या दीपेश म्हात्रे या ठिकाणी सभापती असताना तो तात्काळ या ठिकाणी लावा, जेणेकरून डिटेक्शन लवकर होईल किंवा गुन्हेगार आणि गुन्हेगारांचे अड्डे उद्ध्वस्त करा. या ठिकाणी नशेडी गंजेडी बसतात आणि तिथूनच गुन्ह्यांचा आगार होतोय, हे अड्डे उद्ध्वस्त करा, बार उद्ध्वस्त करा, अशा प्रकारच्या सूचना, अशा प्रकारचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. त्याचबरोबर हे होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासन घ्यावी अशा प्रकारच्या विनंती आम्ही त्यांना केलेली, ते करतील. पुन्हा एकदा या शासनाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
चर्चा आज पोलिसांची झालेली आहे. ज्या डॉक्टरांकडनं अशा काही विशेष लोकांनी सर्टिफिकेट घेतलेले आहेत त्या डॉक्टरांवर पण सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई व्हावी अशी विनंती देखील आम्ही इथे केलेली आहे. आणि हा जो नराधम आहे याच्यावरती कोणाचा राजकीय वरदहस्त होता, इथले कुठले लोकल राजकारणी त्याच्याबरोबर होते, त्यांचे फोटो देखील आम्ही काही दिवसात व्हायरल करणार आहोत. आणि माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या दुर्दैवी बालिकेचा जो मृत्यू झालेला आहे, आपण प्रत्येक गोष्ट घटना घडल्यानंतर शासनाकडनं मदत, आर्थिक मदत या परिवाराला दिली जाते, पण या परिवाराला अजूनपर्यंत कुठलीही आर्थिक मदत दिली गेलेली नाही. माझी शासनाला विनंती आहे की 25 लाखाची मदत या पीडितेच्या परिवाराला मिळावी शासनाच्या माध्यमातून, अशी मी शासनाला विनंती करतो. आणि पोलिसांनी इन कॅमेरा हे सगळे जे साक्षीदार आहेत त्यांचा साक्षी जी आहे ती इन कॅमेरा जस्टिसच्या समोर घ्यावी अशी विनंती आम्ही केलेली आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.